तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
वकील साहेब, आता ही गाडी कोणाची आहे, काय आहे, काही थोडी प्रतिक्रिया देताय का तुम्ही?
ही आर के वकील साहेबाची गाडी देतो ना.
हे सांगा थोडक्यात, घटना नेमकी काय झाली, या कार कशी जळाली आपल्या कोर्टामध्ये? आणि
अरे बाबा, अंगावर घालतो गाडी. ते G S R K साहेब,
कोण आहे ते? Advocate G S R K.
G S R K साहेब हे कोर्टाच्या कामानिमित्त बाहेरगावी गेले होते, परंतु आल्यानंतर त्यांनी त्यांची कार या ठिकाणी चालू केली.
हा हा
चालू केल्यानंतर या ठिकाणी जे कारमध्ये स्पार्किंग होऊन त्या ठिकाणी आग लागलेली आहे.
हा
आग लागल्यानंतर आम्ही सर्वप्रथम सिल्लोड नगर परिषदेच्या फायर ब्रिगेड विभागाला फोन केला, परंतु या ठिकाणचं फायर ब्रिगेड विभाग सिल्लोड नगर परिषदेचे फक्त नावापुरता आहे.
हा
या ठिकाणी वारंवार फोन केल्यावर तब्बल तीस ते पस्तीस मिनिट कोणी आलेलं नाहीये. नंतर नगर परिषदेचा टँकर आणून त्या ठिकाणी टँकरने पाणी टाकून त्यांनी आग विझवलेली आहे. मुळात या ठिकाणी दुर्दैवी घटना आहे.
हे टँकर आलेलं आहे.
या ठिकाणी सिल्लोड नगर परिषदेचं फायर ब्रिगेडचं वाहन या ठिकाणी पोहोचणं गरजेचं होतं.
बर, तर अशी ही नगरपालिकेची व्यवस्था आहे फायर ब्रिगेड. हे बघत आहात आप.